हाय हॅलो गुड मॉर्निंग, कशा आहात सगळ्याजणी? तर आज परत एकदा नवीन व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे आणि आज जायचं आहे मला गावात. तर माझं आहे ना दाढ दुखते परत एकदा, तर पोहे वगैरे बनवते, नाश्ता बनवते. तुम्हाला तर माहितीच आहेत की सात आठ जण आहेत नाश्ता आणि जेवणासाठी. तर आणि रक्षाबंधनची पण खूप गर्दी आहे. तर गावात जायचं आहे, माझी दाढ दुखते आहे. तर बघू डॉक्टर काय म्हणतात ते. तर डॉक्टरकडे जाईल. त्याच्यानंतर आहे ना लाडकी बहीण योजनेचे सबमिशन झालेलं आहे की नाही ते मा मेसेज नाही आलेला आहे. फॉर्म सबमिट झाला की नाही ते माहिती नाही. तर मग म्हटलं ते पण जाऊन बघू. आणि अजूनही किरकोळ एखादं दोन काम करायचं आहे ते पण. तर बघत राहायचं आहे व्हिडिओ. गर्दी खूप आहे ब्लाऊज शिवायला. आणि आमच्या गावाला आहे ना तीन ते चार दिवस झालेले आहे प्रचंड पाऊस चालू आहे. अगदी नॉनस्टॉप म्हटलं तरी चालेल. सगळीकडे अगदी ओलं न नदी नाले जे आहेत आणि तिकडून पण पाणी सोडलेलं आहे धरणाचं, त्याच्यामुळे खूप पाऊस म्हणजे जी सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे. आणि त्याच्यामध्ये मला जायचं आहे गावात. तर इकडे दाढीचं काम तर तुम्हाला माहीत आहे, दाढ दुखत असल्यावर आपल्याला काहीही सुचत नाही. माझी ना काल परवापासून जास्तच दाढ दुखायला लागली होती गोड खाल्ल्यामुळे. मी काल लग्नाला गेली होती, पण मी ब्लॉग काही शूट केलेला नाही आहे लग्नाचा, कारण का पाहुण्यांचं लग्न होतं आणि सारखा कॅमेरा हातात पकडायचं तर ते बरोबर नाही वाटत. इकडे काही काही लोक सुधारलेले विचाराचे आहेत आणि काही काही खूपच विचित्र विचाराचे लोक आहेत, त्याच्यामुळे मग मी काही ब्लॉग शूट केलेला नव्हता, फोटोसुद्धा काढलेला नाही आहे. घरी काढले मी फोटो तयार झाल्याचे. तर बाकी आता काय मी मैत्रिणीला बोलवून घेईल मला सोबत, कारण का घरातून स्वप्नाला वगैरे न्यायचं म्हटलं तर आत्ता ना माणसं वाढलेले आहेत जेवायला. आणि ना वैष्णवी आलेली आहे कालच. अकरा माणसं जे आहेत ते मजूर लोक आमचे घरचे सोडून अकरा जणं जेवायला आहेत. तर वैष्णवी पण काल आली संध्याकाळी. आमच्या दोन क्यूट क्यूट पऱ्या पण आलेल्या आहेत, दादा पण आलेला आहे, त्याच्यामुळे घर अगदी भरल्यासारखं आहे. तर इथे बघा मी आलेली आहे मध्ये की जिथं लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला होता आणि मेसेज आलेला नव्हता म्हणून विचारण्यासाठी ते झालं. त्याच्यानंतर बघा हॉस्पिटल झालेलं आहे. हॉस्पिटलच्या तिथे मी काही शूट घेतलेलं नाही आहे, कारण का ते म माझी मैत्रीण आलेली नव्हती आणि हॉस्पिटलला मला थोडंसं पेन पण होत होतं, तर गोळी घेतली मी तिथेच आणि आता मला बरं वाटतं आहे. तर चप्पल घ्यायला आलेली आहे. तर बघा किती साऱ्या चपलांचा गंज आम्ही इथे मांडून ठेवला आहे. ही आहे माझी मैत्रीण, ती पण मला एक एक करून आणून दाखवते आहे. तर आणि ती आहे ना तिच्या मुलीचा व्हिडिओ कॉल पण चालू होता, ती व्हिडिओ कॉलमध्ये चप्पल दाखवत होती मुलीला की कुठली घ्यायची आहे. तर माझी चप्पल बघा, मी जी चॉईस केली ना ती तुम्हाला दाखवते, तुम्हाला कशी वाटते नक्की सांगा. मला आहे ना खूप सारे जोड मी घेते, पण मला घरी आल्यावर जे कम्फर्ट वाटत नाही मी तसेच टाकून देते, ते तसेच पडलेले असतात.
आणि जी मला आवडते किंवा मला पायाला त्रास देत नाही तीच चप्पल मी वापरते. तर ही बघा, ही एक चॉईस झालेली आहे. मी आता घातली ना तर सेम दोन जोडी, म्हणजे एक माझ्या मैत्रिणीने घेतली त्यांच्या मुलीला आणि ही बघा ही एक घेतली मी. तर पीच कलरची एक मी घेतली, ही आहे मरून कलरची मी घातली आहे. तर पीच कलरची एक मी घरात घालण्यासाठी घेतली, कारण काय ना काय झालेलं माझे ना पाय दोन दिवसापासून सारखं ह्या कोटा फरचीवर चालून चालून आहे ना माझे पाय जाम दुखायला लागलेले, पायाचे तळवे. तर मग म्हटलं ही एक घरात घालायला म्हणून. आणि आता ना पावसाळ्याचे दिवस आहे तर फरची पण खूप गार पडते. तर बघा अगोदर मी ही पिस्ता कलरची एक चॉईस केलेली, पण नंतर विचार आला की ही पिस्ता कलरची चप्पल नंतर आहे ना डाग वगैरे पडतील किंवा खराब होईल, काळं वगैरे काही लागलं तर त्याला सहन नाही होणार, म्हणून मग मी पिंक पीच कलरची एक चप्पल सेम घेतलेली आहे स्लीपर घरात घालण्यासाठी. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला, मला जर का वेळ मिळाला तर नक्की ती चप्पल दाखवल. तर हे आहे बघा शॉप, ओळखीचंच आहे हे. तर अगदी रिजनेबल रेटमध्ये त्याने आम्हाला दिल्यात चप्पल. तर आता इकडे आम्ही बिल करतोय आणि घरी जातोय लगेचच, कारण का पाऊस चालू आहे बाहेर रिमझिम. तर इथं बघा
आई कशी
आता बार्गेनिंग करायची वेळ आलेली आहे.
काय करते तू आता?
जाऊया. दादाने आमचा मेकअप केलेला आहे.
या बा ते असं केलं.
मेकअप बघू.
तेव्हा आमच्या दादाने मेकअप केला, त्याचे त्यानेच पावडर घेतला आणि त्यानेच लावून घेतला.
वाव,
आम्ही बसलेलो होतो गप्पा मारत इथं. हे बघा माझी मैत्रीण आलेली आहे, पोरींला घेऊन बसली रमाला.
डायरेक्ट डायरेक्ट स्पायडरमॅन झाला. डोळ्यात नको घालू पावडर,
तिला उभं आगाव झाल्यात आता आमच्या नाती. आडवा नकोच म्हणती, खाली नकोच, डायरेक्ट उभं पाहिजे.
नासवू नको पावडर इकडे.
हे बघा उभं धरायचं.
याला ना लाडाने येडं केलं.
हिला पण दूध बाहेर काढू राहिली ग.
त्याला फटके द्यायचे, फटके. तुम्ही मार दीदी, तू मारशील नाही याला.
हा खूप मारणार आहे आम्ही आता. पावडरचा डब्बा मेकअप केला, आई बाहेर न्याला ग डब्बा.
मी घेते हिला, घ्या बस करा
हा थांब,
आता गेला असन, आता गेला पावडर. ही पण कशी पातळ करते.
ही बघा ना, ही ये बघ. तिला कॅमेरा कळत आमच्या नानाला. ओ बाळा कोण आहे ग?
डोळे बघ कशी करते, डोळे बघ कशी करते दादासारखी.
वाव ओ
काला काला
कशाला पाहिजे? रमा रमा ना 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 बघ बाळा.
हिचे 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 आई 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 इकडे बघ
हा तिला उभंच पाहिजे, उभंच पाहिजे दोघींना पण.
बाबू.
हे बघा असं बसून पाहिजे, असा ना हिला उभं पाहिजे.
ए, ओय.
हे बघ तेव्हा
त्या बघ, आता कशी पाहते पाहते त्या बघ, त्या बघ.
हसा हसा दादी रामा, हे बघ हे बघ हे बघ हे बघ काय आ येडे.
त्या बघ कशी पाहत. हा.
उभं धरलं का? आणि आडवी करा बरं तिची गंमत करा.
आडवी केलं की लगेच रडायला लागली.
हां, या बघा बरं का, या बघा. हां, आता कॅमेरा चालू आहे ना.
तेव्हा चालू तेव्हा पाय त्याला जांभळ
झोप आली, झोप आली बाळाला, माझ्या बाळाला झोप आली.
टाळू नाही भरती का आता?
हो नाही, डॉक्टरनी नाही सांगितलेलं आहे.
हा का?
हां, टाळू ता तेल लावतो, थोडीफार मालिश पण करतो, पण टाळू नाही भरत.
असं तेल लावायचं.
आणि हे बघा, हिला पण असं बसून पाहिजे.
हिच्या भ हिच्या भवायला लांब लांब.
हां, हिच्या आयब्रोज लय भारी आहेत.
तिच्या नाही.
आ हिच्या थोडे विरळी, ही गोरी आहे तिच्यापेक्षा.
हम्म.
ही गोरी माझी आई.
ही सावळी काय ना थोडी, ही सावळी काय
ओ ती थोडीशी, ही माझी आई आहे. ओ दादाने तिकडे पावडरचे पराक्रम केले, डबा इथून घेऊन पळून गेलेला आहे दादा. आमचं संध्याकाळचं हे असं चालू राहतं, चाव म्याव चाव म्याव चाव म्याव नुसती. काय होतं तुला? हा, लागली वळवळ चळवळ करायला. उभं धरा, घेऊन फिरा. थंडीचं कुठं जायचं, पावसाचं कुठं जायचं पावसाचं घेऊन तुला? हा, कोणी सवय लावली तुला बाहेर फिरायची?
का नाही कर.
हा, वाव वाव, आत्याला आवाज येते का तुझ्या? आत्या बोल काय, बोल काय.
बोल ग, बोल बोल बघ ते आता ये करणं पाहिजे.
हा, या हिला आता, हिला हिला घेऊन उभं करायचं आता, हिला उभं करायचं आता.
आ याय आता कटाळा आला ग. डोळे बघ कशी करते
हम्म, डोळे बघा.
बाबू, डोळे पाहिले कशी करते.
वा, अच्छा अच्छा अच्छा. आ धली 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 बाल माझी. ओ ओ का ग बाई? ओ तुला कोणी, तुला कोणी? हा शहाणे, कसा कळतं आडवा धरल्यावर? कॅमेरा कळू राहिला बघ.
आता ही ही जाईल.